प्रत्येक 3 महिन्याची आमची नगरपालिकेच्या प्रशासनाच्या पाणीपुरवठा योजनाची जी बैठक होतं त्यामध्ये या नळ योजनेला मान्यता देऊ. सोबतच या नगरपालिकेमध्ये जे शासकीय जागेवर लोक राहतात त्यांना अतिक्रमण नियमाकुल करणे ही महत्त्वाची जे निर्णय घेण्याचे अधिकार राजस्व महसूल मंत्री म्हणून माझ्या खात्याचे आहे. मी या नगरपालिकेच्या माध्यमातून एवढंच सांगेल की जे काही अतिक्रमणं असतील ते अतिक्रमणं पुढच्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकार संपूर्ण अतिक्रमणं कायदेशीर करण्याचा निर्णय करेल. त्याकरता लागणारी संपूर्ण जी मशिनरी आहे ते महसूल खातं या नगरपालिकेला देईल. मी येथील जनतेला विनंती करतो की पिण्याचं पाणी आणि अतिक्रमणामधील पट्टे वाटप या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र सरकार करेल. त्या नगरपालिकेतल्या सर्व जनतेला माझी विनंती आहे की दोन्ही प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही देवेंद्र फडणवीसच्या सरकारची आमची आहे. आणि संजय दादाच्या नेतृत्वात मी एवढंच सांगेल की दोन्ही नगरपालिकेच्या या नगरपालिकेचे दोन्ही प्रस्ताव मी स्वतः मध्यस्थी करून माननीय मुख्यमंत्र्याकडनं नगरपालिकेचे पिण्याच्या पाण्याची योजना आणि महसूल मंत्री म्हणून माझ्या अधिकारात असलेले पट्टे वाटप हे दोन्ही मी करेल आणि संजय दादाला पूर्ण मदत करेल.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.